नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शलाका आणि वृंदा एकमेकींशी खूप खुश होऊन बोलत असतात. त्याचवेळेस केदार हा थोडासा चेहरा पाडून जवळच बसलेला असतो. तेवढ्यात शलाकाचे लक्ष केदारकडे जाते. शलाका बोलते की अरे केदार, तू काय एवढा चेहरा पाडून बसलाय, काय झालं? असं वाटतं की हे सर्व काही तूच जणू केलं की काय, असे पण चेहरा पाडून तू बसलाय, असेही शलाका या केदारला बोलते. त्यावर केदार बोलतो की नाही नाही, मी काही प्रॉब्लेम केलेला नाही. त्यावर ही शलाका बोलते की मग तू असा का बसलास की हा प्रॉब्लेम तूच केला आहे असं वाटतंय, असे शलाका ही केदारला बोलते. त्यावर केदार बोलतो की नाही, आता आदर्श आणि सार्थक जे काही बोलत होते ते सर्व काही बोलणे मी ऐकले असल्याचे हा केदार शलाकाला सांगतो. त्यावर शलाका बोलते की अरे नेमकं ते काय बोलत होते? त्यावर हा केदार बोलतो की ते ज्यांनी अरविंदचा ॲक्सिडेंट केलेला आहे त्याचा शोध घेतायत, असे पण हा केदार या वृंदा व शलाकाला सांगतो. त्यावर हा केदार बोलतो की सार्थकला असं वाटतं की मनोजने अरविंदांना उडवलं नाही, त्यांना दुसऱ्यांनीच कुणीतरी उडवलंय असा त्यांचा संशय आहे, असे केदार या वृंदा व शलाकाला बोलतो. त्यावर ही वृंदा या केदारला बोलते की अहो जावई बापू, त्यांना काही वाटेल, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुधा ही रूममध्ये बसलेली असते. तेव्हा आनंदी ही सुधासाठी चहा घेऊन जाते आणि बोलते की आई एवढा चहा घ्या. त्यावरही सुधा काहीच बोलत नाही. तेवढ्या सार्थक हा फोनवर बोलत तिथे येत असतो. सार्थक बोलतो की तुम्ही डॉक्युमेंट्स तयार ठेवा, मी लगेच येतो. त्यानंतर सार्थक या आनंदीला बोलतो की चला आपल्याला ऑफिसमध्ये अर्जंटली जावं लागतंय. त्यावर हा सार्थक आपल्या आईला बोलतो की आई आम्हाला ऑफिसला जावं लागेल, 4-5 दिवस झालो आम्ही ऑफिसला गेलेलो नाही, ऑफिसमधील कामे खूप पेंडिंग पडलेली आहे, ती तर पूर्ण करावीच लागणार, असे सार्थक आपल्या आईला सांगतो. तर आनंदी सार्थककडे बघते आणि आनंदीला सुद्धा माझ्याबरोबर न्यावं लागणार आहे कारण तिची सही बाकी आहे, असे पण हा सार्थक या आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आनंदीच्या हातामध्ये जो चहा असतो तो चहाचा कप सार्थक या आपल्या आईच्या हातात देतो. आता सार्थक व आनंदी दोघेही ऑफिसला निघतात. तेव्हा सुद्धाही त्या दोघांकडे बघते. आता सार्थक व आनंदी दोघेही गाडीमधून एका ठिकाणी येतात. तर आनंदी गाडीच्या खाली उतरते. त्यानंतर आनंदी इकडे तिकडे बघू लागते. त्यावर ही आनंदी गाडीच्या खाली उतरल्यानंतर या सार्थकला बोलते की सर आपण इथे कुठे आलोत? त्यावर सार्थक बोलतो की आनंदी तुम्हाला आईला भेटायचं आहे ना, त्यासाठी मी घेऊन आलोय. तुम्हाला आईला भेटण्यासाठी तुमचा जीव झुरतोय ना, त्यासाठी मी हे सर्व करतोय, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. माझा नवरा सांगतो ना तुम्हाला की तुम्ही भेटून घ्या म्हणून, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो आणि आनंदीच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवतो. त्यावर आनंदी ही सार्थकला बोलते की सर मला जर कुणी विचारलं ना की तू देव बघितला का, तर मी त्यांना सांगेल की माझा नवराच देव आहे, माझ्या नवऱ्यामध्येच मी देव बघते, असेही आनंदी खूप खुश होऊन या सार्थकला बोलते. त्यानंतर ही आनंदी धावत पळत घरामध्ये येते. तर अण्णा व लीना घरामध्ये असतात. तर ही आनंदी घरामध्ये येते आणि धावत पळत आई कुठे आहे असे विचारते. लीना व अण्णा बोलतात की अगं आनंदी तू इथे कशी? त्यावर लीना बोलते की अगं आनंदी तू कुणाला विचारून इथे आली, कारण तुझ्या सासूबाईंना माहीत आहे ना, असे पण ही लीना या आनंदीला बोलते. त्यावर आनंदी बोलते की अगं लीना वहिनी मला हेच घेऊन आले, असे पण ही आनंदी लीनाला सांगते. त्यानंतर आनंदी ही आपल्या वडिलांना बोलते की अण्णा मला शकूने मोबाईलवरती मेसेज केला होता की आईची तब्येत बरी नाही आहे म्हणून, त्यासाठी मी इथे आले. मला फक्त आईला भेटायचे. कुठे आई? आई, मी आईला भेटून लगेच जाते, असे पण आनंदी या अण्णांना बोलते. त्यानंतर अण्णा हे बोलतात की अगं बाळा, आई घरामध्ये झोपेल आहे. तर आनंदी लगेच धावत पळत आपल्या आईच्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे मालती झोपलेली असते तेव्हा आनंदी ही आपल्या आईजवळ येऊन बसते आणि आईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. तेवढ्यामध्ये ही मालती लगेच उठते. आनंदी ही आपल्या आईला उठून बसवते. असं बघायला मिळतं की इकडे ही मालती ही आनंदीला बोलते की अगं माझ्या मनोज दादाने काही केलेलं नाही आनंदी, तू तरी प्लीज त्याच्यावर विश्वास ठेव. त्यावर आनंदी बोलते की हो आई, मला कळतं तुला काय म्हणायचं ते, मला पण माहीत आहे आपल्या मनोज दादाने काही केलेलं नाही आहे. त्यावर मालती बोलते की अगं तुझ्या सासरच्या लोकांचा सर्व काही संशय मनोवरतीच आहे, मनोजला तर काही होणार नाही ना, असे पण ही मालती या आनंदीला रडतच बोलते. आनंदी ही या मालतीला बोलते की अगं आई, जरी माझ्या सासरच्या लोकांचा मनोजवर विश्वास नसला ना तरी सार्थक सरांचा मनोजवर पूर्णपणे विश्वास आहे, असे पण आनंदी आपल्या आईला सांगते. खूप मोठ्या टेन्शनमधून दादा हा लवकरच बाहेर येणार आहे, परंतु त्याचं टेन्शन तू घेऊ नकोस, असं स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, असे आनंदी आपल्या आईला समजवण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे मनोज हा आपल्या गाडीजवळ उभा असतो. तेवढ्यामध्ये बेनारे हे सार्थकजवळ जातात. तर सार्थक हा बेनारेंना बघून सार्थक हा बेनारेंना घट्ट मिठी मारतो. दोघेही खूप रडत असतात. त्यानंतर सार्थक या बेनारेंना बोलतो की खरोखर बेनारे, बाबा आणि तुम्ही खूप क्लोज होतात, बाबा जायला नव्हते पाहिजे, असे पण हा सार्थक या बेनारेंना बोलतो. बाबा मला नेहमी सांगायचे, आयुष्य असो की बिझनेस असो, त्यामध्ये जर नुकसान झालं ना तर कधी पाठीमागे वळून बघायचं नाही, पुढेच बघायचं, असे पण सार्थक या बेनारेंना सांगतो. त्यावर बेनारे हे सार्थकला बोलतात की खरोखर सार्थक सर, मला तुमचा अभिमान वाटतोय, कारण तुम्ही एवढा मोठा आधार गेला तरीसुद्धा खंबीरपणे उभे आहात. त्यावर सार्थक बोलतो की हे बघा बेनारे, मी जर खंबीरपणे उभा राहिलो नाही तर घर कोलमडून पडेल, असे पण सार्थक या बेनारेंना सांगतो. त्यानंतर बेनारे बोलतात की हे बघा, बाबा जे गेले त्यांच्या जाण्याला आनंदीच्या भावाला जबाबदार धरते, त्यामुळे घरातील वातावरणसुद्धा पूर्णपणे वेगळंच झालं असेल, असे पण बेनारे सार्थकला बोलतात. त्यानंतर सार्थक बोलतो की आईला तर अजिबात सहनच होत नाहीये की बाबांचा मृत्यू ज्या मनोजमुळे झाला तो म्हणजे आपल्या सुनेचा भाऊच आहे, हे अजिबात सहन होत नाही आईला, असे पण सार्थक या बेनारेंना सांगतो. त्यानंतर इकडे बेनारे बोलतात की तुम्ही तर म्हणता की मनोज दादाने हा ॲक्सिडेंट घडून आणलेला नाही आहे. त्यावर सार्थक बोलतो की हो, सर्व काही पुरावे मनोजच्या विरोधामध्येच आहे आणि याचा त्रास त्या आनंदीच्या घरच्यांना सुद्धा खूप होतोय, असे पण सार्थक या बेनारेंना सांगतो. सार्थक या बेनारेंना बोलतो की हे बघा बेनारे, काही दिवस मला आता बिझनेसकडे लक्ष द्यायला जमणार नाही आहे, त्यामुळे ह्या सर्व काही गोष्टी तुम्हालाच बघाव्या लागणार आहे, असे पण सार्थक या बेनारेंना बोलतो. त्यानंतर बेनारे हे या सार्थकला ठीक आहे असे बोलतात. आता आनंदी कशी आहे अशी चौकशी बेनारे हे सार्थकला करतात. त्यावर सार्थक बोलतात की अहो, आनंदी तर खूप मोठ्या कात्रीमध्ये सापडली आहे, त्यांची आई आजारी आहे, त्यांनाच भेटण्यासाठी घेऊन आलो असल्याचे सार्थक या बेनारेंना सांगतो. तेवढ्यामध्ये आता ह्या बेनारेंना रेश्माची मावशी जी रेश्माला भेटायला आलेली असते त्यावेळेचे क्षण आठवतात. तर बेनारे सार्थकला बोलतात की अहो, त्या दिवशी रेश्माची मावशी ही रेश्माला भेटायला आली होती आणि त्या दोघींमध्ये जे काही बोलणं झालं होतं ते मला थोडंसं आठवतंय, असे पण बेनारे हे सार्थकला बोलतात. आता सार्थकच्या डोक्यामध्ये चांगलीच ट्यूब पेटते. त्यानंतर बेनारे बोलतात की मनोज दादा सुटू नये त्यासाठी रेश्मा मॅडमने कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे, तशी शिफारस केली आहे, असे पण हे बेनारे या सार्थकला बोलतात. आता बेनाऱ्यांच्या तोंडातून हे सत्य ऐकतात सार्थक तर आपल्या डोक्यालाच हात लावतो आणि बोलतो की अरे देवा. तेवढ्यामध्ये ज्या ऑफिसमध्ये कंपाऊंडर असतो तो कंपाऊंडर या दोघांमधील सर्व काही बोलणे गुपचूप ऐकत असतो. तर इकडे असं बघायला मिळतं की लीना ही आनंदीला पिण्यासाठी पाणी देते. आनंदी आपल्या माहेरी आलेली असते, जवळ अण्णा बसलेले असतात. त्यानंतर इकडे आनंदी बोलते की चला वहिनी, मी निघते. तेव्हा लीना बोलते की आनंदी, मला तर असं कळलं की सार्थक सरांना सुद्धा वाटतं की हे निर्दोष आहे, मग आपण केस मागे घ्यायची का, असे पण ही लीना या आनंदीला विचारते. लीना ह्या आनंदीला सांगते की आम्ही गेलो होतो पोलीस स्टेशनमध्ये तेव्हा ती रेश्मा तिथे आली होती आणि यांना बेल मिळू नये त्यासाठी तिने तिथे याचिकासुद्धा दाखल केली आहे, असे पण ही लीना ह्या आनंदीला बोलते. त्यावर ही आनंदी बोलते की त्या रेश्मा मॅडमचं सुद्धा काय चाललंय तिलाच माहिती, मला तर तिचा इतका काही राग येतो, असे पण ही आनंदी या लीनाला बोलते. त्यानंतर लीना ह्या आनंदीला बोलते की फक्त एकदाच आनंदी तू सार्थक सरांशी बोल, जर सार्थक सरांनी अर्ज केला तर हे नक्की सुटू शकतील, असे पण ही लीना या आनंदीला विचारते. त्यावर आनंदी बोलते की हो, मी बोलते सार्थक सरांशी. त्यानंतर लीना लगेच या आनंदीसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज आनंदी, तू एकदा सार्थक सरांशी बोल. त्यानंतर ही लीना बोलते की हे बघ आनंदी, हे जर काही झालं नाही तर आम्ही रस्त्यावर येऊ, यामध्ये सानूचे खूप हाल होतील, असे पण ही लीना या आनंदीला बोलते. त्यानंतर आनंदी ही तेथून निघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ह्या सार्थकने रेश्माला भेटण्यासाठी बोलावून घेतलेले असते. सार्थक गाडीच्या खाली उतरतो तर रेश्मा बोलते की काय रे, कशाला मला तू इथे बोलावून घेतलंय? त्यावर सार्थक हा बोलतो की अगं तू कुठल्या जन्माचा सूड माझ्यावर उगवतेस. त्यावर रेश्मा बोलते की अरे सार्थक, तू हे काय बोलतोस? त्यावर सार्थक बोलतो की अगं मला काय म्हणायचं हे तुला चांगलंच कळतंय. तू मनोज दादाला बेल होऊ नये त्यासाठी याचिका दाखल केली आहे, तू कशाला अशी वागतेस, काय त्यांनी बिघडवलं गं तुझं, असे पण ही सार्थक या रेश्माला विचारतो. त्यावर रेश्मा बोलते की अरे त्यांनी नाही बिघडवलं माझं, तू बिघडवलं माझं, आनंदीने व तू दोघांनी मिळून माझं सर्व काही बिघडवलं आहे, असे पण ही भडकलेली रेश्मा या सार्थकला बोलते. त्यावर सार्थकसुद्धा रेश्माला बोलतो की अगं कुणाच्याही भविष्याचा थोडासा विचार करत जा ना, आयुष्य बर्बाद होतंय तुला कळतं का? हे पण सार्थक या रेश्माला बोलतो. त्यावर रेश्मा बोलते की हो का, तुला तर सर्वांची दया येते रे, माझ्या प्रेमाची का दया आली नाही रे तुला? त्यानंतर रेश्मा बोलते की हे बघ, मला जे करायचं आहे ते करू दे, तू अजिबात मध्ये पडण्याचा प्रयत्न करू नको, मी जे काही करणार आहे ते आनंदीच्या घरच्यांशी करणार आहे, त्यामुळे तू लांबच राहा, असे पण रेश्मा या सार्थकला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा केदार घरी येतो. केदार आपल्या सासूला सांगतो की अहो सासूबाई, तुम्हाला माहीत आहे का, सार्थक हा आनंदीला घेऊन तिच्या आईला भेटण्यासाठी गेलाय, तो काही ऑफिसला गेला नाही, असे पण हा केदार या वृंदाला बोलतो.
एवढं होऊन सुद्धा तो तिला घेऊन गेला का? स्वतःचा बाप तिच्या भावामुळे मेला आणि तरी पण हा सार्थक तिथे मिळतोस का, असे पण ही वृंदा या केदाराला सांगत असते. आणि तेवढ्यामध्ये आनंदी ही घरामध्ये येताना आता या वृंदाला दिसते. तर ही वृंदा लगेच ते आनंदीसमोर जाते आणि बोलते की काय गं, तुला थोडी लाज नाही वाटत का? त्यावर आनंदी बोलते की वृंदा काकू काय झालं? त्यानंतर मित्रांनो पुढे आपल्याला असं बघायला मिळतं की ही वृंदा आता ह्या आनंदीला घराच्या बाहेर ढकलते. तेवढ्यामध्ये सार्थक तिथे येतो आणि आनंदीला सावरतो आणि वृंदाला बोलतो की काय करता तुम्ही हे. आता सार्थक या वृंदावर खूप भडकलेला असतो. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये ही सुद्धा आता ह्या आनंदीच्या घरच्यांचा फॅमिलीचा सर्व काही फोटो एका दिव्यावर जाळत असते. तेव्हा सार्थक बोलतो की आई तू हे काय करते? त्यावर सुद्धा बोलते की अरे ज्या सुनेंच्या घरच्यामुळे मी विधवा झाले आणि माझ्या कपाळावरलं कुंकू पुसलं ती सून मी घरामध्ये नांदवते, असे सुद्धा ही या सार्थकला सांगते. आणि मला खूप त्रास होतोय सार्थक, असे पण ही रडतच सुद्धा या सार्थकला सांगते. तर सार्थक बोलतो की हो ना आई, तुला जर एवढा त्रास होतो तर मग मी आनंदीला इथे राहून देत नाही, मी आनंदीला घेऊन जातो, असे पण हा सार्थक आपल्या आईला बोलतो आणि आनंदीचा हात धरून तिला लगेच घराच्या बाहेर घेऊन जाऊ लागतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.